या प्रकरणातील आता काही फोटो देखील समोर आलेत. आणखी जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेलं होतं तेव्हा त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली, असे फोटो आहेत. एक वर्ष आज पूर्ण होतंय, काय प्रतिक्रिया?
बघा, पहिल्यांदा मी संतोष अण्णा देशमुख यांच्या चरणी श्रद्धांजली अर्पण करतो, कारण त्यांना टॉर्चर करून निर्घृण अशी हत्या केलेली, मानवतेला काळीमा फासणारी ही घटना एक वर्ष पूर्ण झालं. मागच्या वर्षी <clears throat> संध्याकाळी 7च्या सायंकाळी 7 वाजता मी याच्यावर बाईट करताना बाईट घेणारे तुम्हीच पत्रकार आणि मला माझं काय अवस्था झाली होती ह्याला साक्षीदार आपण सर्वजण आहात. मराठी तिथीप्रमाणे त्याला 29 तारखेलाच एक वर्ष झालेलं, पण इंग्रजी महिन्याच्या अनुषंगानं जर विचार केला तर त्याला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. भविष्यात असली घटना आमच्या जिल्ह्यात नाही, Maharashtra त ना देशात घडू नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण ही घटना अतिशय वाईट आहे. आमच्या जिल्ह्याला एक वेगळ्या वळणावर न्यायचं काम या घटनेनं केलं. या घटनेमुळं बीड जिल्ह्यातली दहशत, गुन्हेगारी, दडपशाही, गुंडराज हे उघडकीस आलं. पण हे जरी उघडकीस आलं तरी ते आणखी संपलं नाही, हे दुर्दैव. कारण एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर, एवढा जिल्ह्यात उलथापालथ झाल्याच्या नंतर तरी हे थांबेल असं वाटलं होतं, पण आजही हे थांबत नाही आहे. हे आमच्या बीड जिल्ह्याचं दुर्दैव आहे. आणि आजही आम्हालाच म्हणलं जात आहे, विरोधी पक्षाचा खासदार म्हणून प्रत्येक वेळेस बोट आमच्याकडे केलं जात आहे की तुम्ही बीड जिल्ह्याला बदनाम करताय, तुम्ही परळीला बदनाम करताय. पण परळीसारखं शहर, परळी तालुक्यासारखा तालुका बीड जिल्ह्यात आहे ह्याचा अभिमान पण आम्हाला आहे. पण परळीमध्ये गुंडा राज कुणी उभं केलं, याचा मुखिया कोण आणि कशासाठी केलं, ह्याचा इतिहास सर्व जर बघितला तर खूप थरारक परिस्थिती आहे. कारण थर्मल पॉवर स्टेशन परळीसारख्या ठिकाणी आहे आणि या थर्मल पॉवर स्टेशनमधून Maharashtra ला वीज निर्मिती करून पुरवण्याचं काम या थर्मल पॉवर स्टेशनमधून परळीच्या माध्यमातून, परळी तालुक्यातून, परळीमधून होत असताना त्यामुळं परळीची ओळख आणखी एक 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असणारं प्रभू वैद्यनाथाचं ज्योतिर्लिंग, ते सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या मागच्या कारकिर्दीमध्ये त्याचं नावसुद्धा ज्योतिर्लिंगाच्या यादीतून कमी होऊन त्याचं दुसरीकडे कुठंतरी झारखंड का काय कुठंतरी दुसरीकडे गेलं आहे. ही सुद्धा दुर्दैवी घटना आहे.
मी त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे की आमचं हेच नाव कसं ठेवता येईल. पण आता गल्ली टू दिल्ली सरकार भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाचं असल्यामुळं त्याला मला किती यश येईल मला माहीत नाही. पण परळीच्या बाबतीत आणि जिल्ह्याच्या बाबतीत बोलताना जिल्ह्यामध्ये एकमेव हे ज्योतिर्लिंग होतं, याचासुद्धा आमचं हे झालेलं. त्याच्यामुळं परळीसारखं शहर तालुका बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यांना वीज निर्मिती करून Maharashtra ला वीज पुरवणी आणि त्याच्यातूनच ते उत्पादन परळीमध्ये रेल्वे बीड जिल्ह्यात म्हणजे खूप जुन्या काळापासून रेल्वे तर कुठं आहे तर फक्त परळी. म्हणजे परळी म्हणजे जिल्ह्याच्या एका बॉर्डरवर असणारा तालुका आणि त्यातून फक्त एक 5-10 किलोमीटरवरच दुसरा तालुक्याची बॉर्डर चालू होती आणि तेवढी 5 ते 10 किलोमीटरच रेल्वे कुठं आली तर ती परळीत आली. बीडला रेल्वे आले म्हणण्याचं कारण जर कुठं असेल तर ती परळी एवढ्या पॉईंटला होतं. त्याच्यामुळं परळीला दळणवळणाचं साधन रेल्वेच्या माध्यमातूनही चांगलं असणारं हे परळी शहर. पण या आरोप केले जात आहे प्रत्येक वेळेस की तुम्ही यांना बदनाम करताय, जिल्ह्याला करताय, पण ह्याचं खरं राज कुठं आहे? तर ह्या अशा अनेक घटना ज्या संतोष अण्णा देशमुखसारख्या घडल्यात आणि घडत आहेत, त्याचं काय मूळ आहे तर त्याचं थर्मल पॉवर स्टेशन असेल, त्याची राख, या राखेतून आणि गोदावरीच्या रेतीतून हे गुंडगिरी तयार झाली, दादागिरी तयार झाली आणि फुकटचे पैसे खायची सवय काही नेते मंडळीला लागली असं म्हणता येईल का नाही हे मला माहीत नाही. पण त्यांना कुणीतरी पाठराखण करतंय आणि त्याच्यातून ह्या घटना घडत्यात, अशा पद्धतीच्या घटना झाल्या. आणि मग मात्र त्याच्यावर कांगावा करायचा, खोटं बोल पण रिटून बोल आणि दुसऱ्याकडे कुठंतरी बोट करायचं आणि हे बदनाम करतात म्हणायचं. बदनाम आम्ही नाही करत, तर बदनाम करण्यासाठी तुम्ही सर्वांना ही केलंय की ही बदनाम करायचं काम तुम्ही केलंय, गुंड तुम्ही पोचताय, दादागिरी तुम्ही करताय, गुंडाराज तुम्ही करतात. त्याच्यामुळे अशा अनेक घटना या जिल्ह्यात घडवायचं काम संतोष अण्णासारख्या झाल्या. त्याच्यामुळे संतोष अण्णासारखी घटना या किंबहुना कुठलीही मारहाणीची घटनासुद्धा आमच्या जिल्ह्यात होऊ नये, जिल्ह्याला शांत राहू द्यावा याच्यासाठी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आता पालकमंत्रीपद स्वीकारलं. त्याच्यानंतर असं वाटलं होतं की काहीतरी बदल होईल, पण तेच अधिकारी, तेच माणसं, SP बदलला, कलेक्टर बदलला, CO बदलला, हे तिन्ही अधिकारी खूप, जिल्हा परिषद CO, तिन्ही अधिकारी तसे चांगले आहेत, पण त्यांच्या खाली काम करणारी टीम तेच आहे. आज परळीमध्ये जे अधिकारी काम करतात ते आणखी कुणी बदलले नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीला जे बोगस झालं, Vidhansabha च्या निवडणुकीत तर कहरच केला बोगस मताचा, तोच प्रकार आता परळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कॅमेऱ्याची पोझिशन बदलणं, कॅमेऱ्याला रुमाल बांधणं, कॅमेरे लावले तरी पण अशा काही घटना असं किती वारंवार करणार, याच्यावर प्रशासन गप्प कसं बसणार? आम्ही आवाज उठवायचा प्रयत्न केलाही. तिथं आता परत माझ्या जी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते त्यांचे पती आदरणीय दीपक देशमुख, या दीपक नाना देशमुख यांच्यावर सुद्धा एक नगराध्यक्ष पदाचा जे उमेदवार आहे त्यांचे पती दुसरे अपोजिशन पार्टीचे, ते बोलतात की हे साहेबाच्या रडारवर आहे आणि तिथे कुठल्या अण्णाला जामीन होणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ आणखी तुम्ही आमची दहशत निर्माण करणार, आमचे मुर्दे पाडणार, तुम्ही आमच्या माणसाला रडारवर ठेवणार. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आमचं जीवन सुद्धा सुरक्षित नाही आहे.
तुम्ही सातत्याने अमित शहाकडे
तुम्ही आता जे उल्लेख केला की यांचा जामीन होणार आहे, दरम्यानच्या काळात धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, ते गृहमंत्री आहेत, Ajit Pawar आंची भेट घेतली, त्यांच्या पुन्हा येण्याची चर्चेला सुरू झाली, मंत्रिमंडळामध्ये काही तपासावर परिणाम होईल का, अशा वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या.
हे बघा, आता आपल्या Maharashtra ला पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणं नवीन नाही, पण तोडून फोडून आले नंतर ओरिजिनल आले नाही. ओरिजिनल येण्यासाठी तोडून फोडून बेस तयार केला आणि त्याच्यानंतर आत्ता ओरिजिनल आले. त्याच्यामुळं पुन्हा येईन म्हणणं एवढं सोपं नाही आहे. पुन्हा येणार नाहीत. पुन्हा जर आले तर Maharashtra पेटून उठेल, Maharashtra सहन करणार नाही, Maharashtra लाही बघवणार नाही. पुन्हा येणं एवढं सोपं नाही आहे. त्याच्यामुळे त्याचे स्वप्न कोणी बघू नयेत. आणि कसं असते बघा, मी तुम्हाला का म्हणताय ते पुन्हा येणार किंवा आमचा शपथविधी 5 तारखेला होणार, 10 तारखेला होणार, त्याचं कारण काय? तारीख पे तारीख का? की कार्यकर्त्याची ही गुंडा राजांची फौज टिकवून ठेवायची याच्यासाठी फक्त म्हणायचं आहे की आम्ही येणार, आमचा साहेब येणार. कुणी येणार नाही, कुणी जाणार नाही आणि कुणी घेणार बी नाही असं मला वाटतंय. आता देवेंद्र भाऊंनाच काही घाई असली तर मला माहीत नाही, अजितदादांना किती माहीत नाही, कारण अजितदादा परळीत प्रचाराला नाही आले किंवा आदरणीय आमचे साहेब परत जिल्ह्यात कुठं स्टार प्रचारक होते, दुसरीकडे कुठेही गेलेले नाही.
ज्याच्यावरती आणखी वाल्मिक कराडाची मध्यंतरी त्यांना आठवण झाली होती खूप, जेलमध्ये आहेत, आरोपी आहेत, एवढ्या मोठ्या खटल्यामध्ये नाव येतंय, तरी त्यांना खूप आठवण येते मधल्या काळात.
तुम्ही
नाही, आता कसं आहे बघा, ते आठवण येणार ना तर मी सांगितलं आठवण येते तर जा ना तुम्ही, मध्येच जा, काय अडचण, आमचं काय बंधन आहे का? मध्येच जा भेटायला. आठवण येते तर काय कोणी नको म्हणते का? असं जे गपचूप कोणी व्हिडिओ कॉलवर बोलत असेल, कुणी काय होत असेल, त्याच्यापेक्षा जा ना डायरेक्टमध्ये, आठवण येते तर वेळ जावा मध्ये.
सर, तुम्ही सातत्याने झालं.
व्हिडिओ कॉलवर बोलतात ते, व्हिडिओ कॉलवर बोलतात ते, तुम्ही आता असं बोलले.
नाही नाही नाही, मला माहीत नाही हो. मी का प्रशासनाचा अधिकारी आहे का मंत्री आहे का शासनामध्ये आहे का? पण कुणीतरी काहीतरी सांगते, कुठंतरी कानावर येते. आता खरं खोटं तपासायचं काम देवेंद्र भाऊ आहेत ना, देवेंद्र भाऊ देवेंद्र भाऊ चाललंय ना, मग देवेंद्र भाऊनी तपास करावा, देवेंद्र भाऊनी तपास करतील. आता जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत, त्यांच्या प्रशासनावर पकड आहे, प्रशासन त्यांना चांगलं चालवता येते आणि त्यांच्या एवढं प्रशासन चालवायचा कोणालाही अनुभव नाही.
एकीकडे संतोष
आत्ताच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री सहित आदरणीय दादांना जेवढं प्रशासन चालवायचा अनुभव आहे, जेवढ्या दिवसापासून ते आमदार झाले त्यावेळेस त्याच्या अगोदर ते मंत्री होते अजितदादा.
तुम्ही सातत्याने अमित शहा यांना भेटताय, आज देखील जेव्हा एक वर्ष पूर्ण होतं त्यांना भेटणार आहेत का?
जर तुम्ही सरस
कारण की अजूनही एक महत्त्वपूर्ण जो आरोपी आहे तो फरार आहे.
हे बघा, केंद्रामधील जे कोणी व्यक्ती आहेत राजकर्ते, ते नेहमीच आम्हाला पॉझिटिव्हली वागतात. जे पाहिजे त्या गोष्टीचा निर्णय देण्यासाठी केंद्रातली सर्व नेते मंडळी चांगल्या पद्धतीनं सहकार्य करते. त्याच्यामुळे अमितभाई शहा यांना मी बऱ्याच वेळेस भेटलेलो. मी आत्ता पण वेळ मागितलेली, मला कालच वेळ मिळणार होती, पण काय कोण जाणे काल माझी भेट होऊ शकेल नाही. पण अपेक्षा करू की या आठवड्यात माझी भेट होईल. आणि केंद्रामधले जे काही मंत्री असतील, रेल्वे मंत्री असतील, आमचे नितीन गडकरी साहेब असतील, जे रेल्वेचा प्रोजेक्ट असेल, नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट असेल, याच्यासाठी निधी पण देतात. आणि मला गडकरी साहेबाच्या माध्यमातून माझ्या जिल्ह्याला जवळपास 1000 कोटीचा निधी आता माझ्या काळामध्ये सुद्धा दिला. त्याच्यामुळे मी गडकरी साहेबाचे आणि केंद्र शासनाचे सुद्धा आभार मानलेले. एवढंच नाही तर अश्विनी वैष्णव नावाचे रेल्वे मंत्री जे साहेब आहेत त्यांनी सुद्धा मला एक नवीन रेल्वे मार्गासाठी मंजुरी देण्यासाठी सर्वेक्षणाला सुद्धा 9-11 कोटीचा निधी जवळपास, म्हणजे सॉरी 9 कोटीचा निधी जवळपास दिला. तो रेल्वे मार्ग म्हणजे धाराशिव, बीड आणि संभाजीनगर पुढचा धुळे असा आहे, जळगाव. तर यासाठी सुद्धा त्यांनी सर्वेक्षणाला पैसे दिले आणि सर्वेक्षण चालू आहे.
अमित
आणि
नाही, संतोष देशमुख.
शहांची भेट जी आहे ती या अनुषंगाने होणार आहे का संतोष देशमुखांची?
सर्वेक्षण चालू आहे. आणि आपण जे म्हणतात या अनुषंगामध्ये एकदा भेट झाली की सगळे विषय येतात. त्याच्यामुळे अमित शहांना मी संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणात आणखी भेटणारच आहे. भेटलो की हा विषय बोलणार आहे.
एक वर्ष झालंय पण
मग सर वारंवार बीडचं नाव पुढे येतं. एक जमिनीच्या किरकोळ वादातून एक व्हिडिओ पुढे आलेला आहे.
सर, एका
महिलेला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे.
एक वर्ष पूर्ण झालंय.
हे
सांगवी गावातली घटना आहे.
आंधळे अजून
बघा, कुणी महिला असो, महिलेला मारहाण करणं चुकीचं आहे. महिलेवर अपशब्द बोलणं, महिलेकडे रागावून बघणं किंवा महिलेविषयी आदर न ठेवणं हे अतिशय चुकीचं आहे. त्याच्यावर महिला ही महिला आहे, महिलेचा आदर केला पाहिजे. ज्यांनी कुणी हे कृत्य केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
एक वर्ष पूर्ण झालंय, मुख्य आरोपी गायब आहे. कधी म्हटलं जातं की त्याला मारलं गेलंय, गायब केलं गेलंय, का मिळत नाही?
आंधळे नावाचा आरोपी.
एक आरोपी आणखी गायब आहे, त्याला आता मुख्य आरोपी तर चार्जशीटमध्ये ज्याला केलं तो अटकच आहे, पण जे आता मुख्य आरोपी आंधळे नाही पण त्यांचा आरोपी आहे तो फरार आहे.
आंधळे नावाचं.
आता त्याच्याविषयी तुम्हाला जो संशय तोच मलाही संशय, पण आता मी तरी काय सांगून तुम्ही तरी काय, जे काय होईल ते बघायचं.
काय आहे ते सांगा ना सर.
सरकारच्या पारदर्शी तपासामध्ये तो कधी सापडणार आहे ह्याचे आम्हाला इंतजार आहे.
नाही, आम्ही प्रश्न विचारतोय सर, तर तुम्हाला काय वाटतंय, कुठे आहे तो? आणि ते तोच संदर्भ घेऊन तुम्ही अमित शहाकडे जाणार का?
हो.
कारण की ते होम मिनिस्टर आहेत देशाचे. जेव्हा राज्याचे होम मिनिस्टर काम नाही करत आहे म्हणून तुम्ही देशाच्या होम मिनिस्टरकडे जाणार का?
नाही, मी राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना बऱ्याच वेळेस या घटनेशी बोललो. ते तपास चालू आहे, तो सापडेल असं बोलतात, पण आता लोकांच्या मनात संशय की तो आहे जिवंत की नाही, लोकांच्या, माझ्यापेक्षा लोकांच्या मनातच जे माझ्याजवळ बोललं जाते. आता त्याचा तपास कसा करायचा, तर आता Maharashtra शासन तपासाला कमी पडत असेल तर केंद्र शासनाच्या गृह विभागानं त्याचा तपास करावा, त्याचं काय ते एकदा डिक्लेअर करावा, अशा पद्धतीची भूमिका घेऊन अमित शहा यांची भेट झाली की मी त्यांना बोलेल.
Thank you sir, thank you. काढून घ्या, चला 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 बाबा.
Okay, thank you.
एक ते याचं वक्फचं,
बोला ना, काय बोलायचं?
ते वक्फच्या संदर्भामध्ये तुम्ही भेट घेतली होती किरण रिजिजूंची, त्याच्यानंतर काही मुदतवाढ मिळाली आहे का, त्याचं पुढे संचलन झालंय का?
हां, नाही, वक्फ बोर्डाच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ती प्रॉपर्टीज एक वेबसाईटवर दिलेली नोंद करायला त्याची तारीख जी होती ती मागच्या याच्यापर्यंत होती, 5 तारखेपर्यंत. तर काही ह्या वेबसाईटवर जो प्रॉब्लेम आल्यामुळं ते अपलोड झालेलं नाही आहे. तर त्याच्यासाठी जे आमचे किरण रिजिजू जी आहेत त्यांची भेट मी घेतलेली, त्यांनी भेट घेऊन मला आश्वासित केलं आणि तशी त्यांनी मुदतवाढही दिली, 3 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. त्याच्यामुळं मी त्यांचेही आभार मानणार आहे, त्यांचे आभार मानतो. म्हणजे तुम्हाला मी बघा वेळोवेळी सांगितलं, आमच्याकडे केंद्र शासनामध्ये असं कुठं नाही की विरोधी पक्षाचा खासदार होय, खासदाराची एक स्वायत्त संस्था आहे असं मानणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्याच्या पद्धतीनं खासदाराला रिस्पेक्टली फक्त खासदार तिथपर्यंत गेला पाहिजे, खासदारानं काम केलं पाहिजे. त्याच्यामुळे किरण रिजिजूंनी मला ती मुदतवाढ माझ्या ह्याच्यावर दिली, पण त्यांचे पण आभार मानतो. आमच्या रेल्वेच्या बीडच्या रेल्वेचं सुद्धा आम्ही बीडपर्यंत रेल्वे आली, आता कोण कुठले काय पोस्ट टाकते, माझ्या ह्याच्यात झाले, माझ्या कुणाच्या काळात झाली, माझ्या कुणाच्या काळात झाली. अरे पण मी शपथ घ्यायच्या अगोदर रेल्वेच्या बैठक घेतोय, प्रत्येक मंत्र्याला प्रत्येक महिन्याला रेल्वेची बैठक घेतोय. आणि आता त्याची चाचणी हाय स्पीडली चाचणीसुद्धा आमची वडवणीपर्यंत झाली, पुढं आमच्या शिरसाळापर्यंत होईल, परळीपर्यंत होईल, मार्च 26पर्यंत ते परळीला टच करायची ही माझं उद्दिष्ट आहे. त्याच्या पद्धतीने मी काम करतोय. आणि आणखी एखादं काही ॲडिशनल झालं पण त्याचं आता आमच्याकडे सोशल मीडियाच्या युगामध्ये कुणीतरी, आता मी खासदार आहेच ना, आता खासदार जर असताना जर कुणी नाही नाही असं झालं ठीक आहे ना, आम्ही डिनाय करतोय का? जन्म कधी म्हणजे कुणाचा कधी सुरू झाला याला आम्ही डिनाय करत नाही, पण कुणाच्या काळात ते बाळ तयार झालं तर बजरंग सोनवणेच्या काळात रेल्वेचं बाळ होतं आहे. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद.
सुरेश धस मध्यंतरी दिल्लीत आले होते, तुमची भेट झाल्याचं कळतंय.
अरे ते माझे मित्र आहेत, माझे नातलग आहेत, मी कुठे डिनाय करतो की त्यांची माझी भेट झाली नाही, की गुपचूप झाली का? ते दिल्लीत कुठल्या कामानिमित्त आले होते, मंत्रालय त्या आमच्या ह्याच्यामध्ये हाऊसमध्ये पार्लमेंटरीमध्ये माझी भेट झाली, त्याच्यानंतर भेट झाली, त्याचे भेटलो, बोललो, चहा पाजला, त्याच्यानंतर लंके साहेब आणखी बरणे आप्पा आणखी दुसरे दोन्ही याचे सगळे खासदार आणि
पण अलीकडच्या काळात प्रत्येक सेशनला दिल्लीत असतात, तुमच्या दोघांची मिळून गाठी भेटी चालू असतात, तिकडे जास्त भेटत नाही पण इकडे जास्त भेटतात.
नाही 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 आता काय झालंय हे बघा, अलीकडच्या काळात नाही ते मी जी त्यांना जेव्हा बघतो तेव्हापासून ते सेशनच्या काळामध्ये दिल्लीत असतात. पण ते काय होतं की तुम्हाला आत्ता दिसतात, त्याचं कारण असं की त्यांची माझी भेट होती, ती माझा वर्गमित्र आहे, आम्ही क्लासमेट आहोत, नातलग आहोत, नुसते मित्र नाही. तर म्हणजे वर्गमित्र होते, एका सायकलवर दोघं कॉलेजला जायचो, एका रूममध्ये हातानं भाकरी करून खायचो, अशा पद्धतीचे मित्र आहे आम्ही. त्याला नव्हते येत पण मी करायचो ना, त्याच्यामुळे ते कसं आहे ते त्याच्यावर आता तुम्ही काय, आणि आता सुद्धा आम्ही इथं जेवण घालूनच लावलं त्यांना, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आष्टीला ती घरी नसले तरी आमच्या मोठ्या वहिनीकडे जाऊन जेवण करून जायचो मी कधी, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. घरी अक्का बाई दोघंही मला जीव घालायचे, त्याच्यामुळे ती माझी मैत्री आहे, त्याचं काही राजकीय नाही. हा, राजकारणात ती माझ्याबरोबर कधी नसतात, ते राजकारणात गुळ कोपराला गुळ लावतात आमच्या, पण ती कधी मदत केली नाही आणखी तरी आत्तापर्यंत तरी. आता पुढच्या काळात काय होईल माहीत नाही. 2 लोकसभेच्या निवडणुका लढल्या, सर्वात जास्त त्रास कोणी दिला असतं तर सुरेश रामचंद्र धस या नावाने मला दिला. हा सर्वात जास्त लीड ओरिजिनल म्हणजे बोगस परळीची सोडा यावेळची, पण सर्वात जास्त लीड विरोधी पक्षाला म्हणजे माझ्या अपोजिशनला कुणी दिली असं तर ते सुरेश धसच्या मतदारसंघात. मागच्या वेळेस 71,000ची लीड सुरेश धसने भारतीय जनता पार्टी दिली, यावेळेस सुद्धा दिली.
तरी पण पंकजाताई त्यांच्यावर आरोप करतात.
ते कोण काय आरोप करतात हे ही नाटकी असेल, भारतीय जनता पार्टीची स्ट्रॅटेजी असेल किंवा काहीतरी खेळ असेल, पण भारतीय जनता पार्टीच्या मागच्या काळातल्या 19च्या उमेदवार प्रीतमताईंना सुद्धा 71,000ची लीड कोणी दिली तर ती सुरेश धसनं दिली. आणि आत्ता सुद्धा पंकजाताईंना लीड म्हणजे 2 नंबरची लीड, परळीतली खरी नाहीच आहे, खरी 1 नंबरची लीड कुठली आहे तर ती आहे आष्टीची, आणि ती कोणी दिली तर सुरेश धसने दिली.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.